नमस्कार मित्रांनो, VaishnaviHagawne या प्रकरणाने अख्खा महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे. खरं तर हुंडा बळी, हुंड्याच्या प्रथा वगैरे या आपल्याकडे जरी आपण जुन्या झालेल्या म्हणतो किंवा जरी समाजामध्ये शिक्षण आलं, बऱ्याच गोष्टी आल्या, तरीसुद्धा अजूनही मुलींना वेगवेगळ्या अन्याय अत्याचाराला तोंड द्यावं लागतं. हुंडाबळीच्या वेगवेगळ्या केसेस आपल्याकडे नेहमीच घडत असतात. परंतु या VaishnaviHagawne या प्रकरणाने महाराष्ट्रामध्ये आता हा प्रश्न पुन्हा एकदा मोठा उभा केला आहे. परंतु या प्रश्नामध्ये एक नाव वेगळं चर्चेत येतं, ते म्हणजे निलेश चव्हाण. खरं तर VaishnaviHagawne यांच्यावरती अन्याय अत्याचार करणारा तिचा नवरा शशांक हगवणे असेल, दीर सुशील हगवणे असेल, सासरा RajendraHagawane असेल, तिची सासू असेल, ननंद करिश्मा हगवणे असेल, या सगळ्यांना आता अटक झालेली आहे. परंतु या प्रकरणामध्ये एक अजून महत्त्वाचा आरोपी आहे, निलेश चव्हाण, ज्याला अटक झालेली नाहीये, जो फरार आहे. परंतु हा नेमका निलेश चव्हाण कोण आहे, याचा या कुटुंबाशी संबंध नेमका काय आहे, याचा बॅकग्राऊंड कसा आहे आणि लहान बाळाला यांनी कसं कसं कुठे कुठे फिरवलं, एका 9 महिन्याच्या बाळाला तिराईत लोकांकडे हा ठेवत होता आणि नंतर एका अज्ञात व्यक्तीने हे बाळ कसपटे कुटुंबियांकडे सोपवलेलं होतं. तर हा निलेश चव्हाण तेव्हापासून चर्चेत आलेला आहे आणि त्याचे वेगवेगळे किस्से सुद्धा आता समोर येत आहेत. तर त्याबद्दलच आपल्याला संपूर्ण माहिती घ्यायची या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, अर्थात VaishnaviHagawne हिनी सासरच्या जाचाला कंटाळून, त्यांच्या पैशाच्या मागणीला कंटाळून आत्महत्या केली. तब्बल 51 तोळे सोनं, 7 किलो चांदीची भांडे, त्यानंतर एक फॉर्च्युनर आणि लाखो रुपये लग्नावरती खर्च करून या वैष्णवी हगवणेचं लव्ह मॅरेज शशांक हगवणे या व्यक्तीसोबत झालेलं होतं. अर्थात लग्नानंतर काहीच दिवसांमध्ये दोघांमध्ये जमलं नाही, वाद व्हायला लागले आणि वैष्णवीला हे कळून चुकलं की आपण चुकीच्या कुटुंबामध्ये आलेलो आहे. त्या संपूर्ण कुटुंबाकडून तिचा छळ होऊ लागला आणि त्याचा शेवट तिच्या आत्महत्येत झाला. अर्थात तिच्या आत्महत्येपूर्वी तिला एक 9 महिन्यांचं बाळ आहे आणि या बाळाचाही प्रश्न या सगळ्या प्रकरणामध्ये समोर आलेला होता. VaishnaviHagawne प्रकरण 16 तारखेला झालं. त्यानंतर तिच्या आत्महत्येनंतर तिची तिच्या मैत्रिणीसोबत झालेली चर्चा उघडकीस आली आणि अर्थात या हगवणे कुटुंबियांविरुद्ध तक्रार करण्यात आली. दुसऱ्या दिवशी तिच्या सासूला, नणंदला आणि नवऱ्याला तिघांना अटक करण्यात आली. परंतु सासरा आणि दीर हे दोघं जण फरार होते.
त्यानंतर त्यांनाही अटक करण्यात आली, परंतु 9 महिन्यांचं बाळ यांनी एका व्यक्तीकडे दिलेलं होतं आणि तो व्यक्ती होता निलेश चव्हाण. खरं तर हा निलेश चव्हाण करिश्मा हगवणे हिचा मित्र आहे असं सांगितलं जातं आणि हा निलेश चव्हाण बांधकाम व्यावसायिक आहे, पोकलेनचा त्याचा व्यवसाय आहे आणि या निलेश चव्हाणची हिस्ट्री ही गुन्हेगारी पार्श्वभूमीची आहे. कमरेला नेहमी बंदूक घालून फिरणे, लोकांना धमकावणे, हगवणे कुटुंबियांच्या वादामध्ये पडणे, त्या वादामध्ये जो समोरचा व्यक्ती असेल त्याला धमकावणे, त्याला केसेस मागे घ्यायला लावणे, अशा प्रकारचे काम हा निलेश चव्हाण करत होता. आणि या निलेश चव्हाणनी ज्या दिवशी VaishnaviHagawneची आत्महत्या झाली, या घरातील 3 लोकांना अटक करण्यात आली, त्यावेळेला हे 9 महिन्याचं बाळ घेऊन हा निलेश चव्हाण गायब झाला. त्याच्यानंतर त्यांनी हे बाळ एका खेड्यागावात कोणाकडे तरी ठेवायला दिलं. त्यानंतर त्या कुटुंबाने हे बाळ तिसऱ्या व्यक्तीच्या हातात दिलं आणि निलेश चव्हाण फरार झाला. हा निलेश चव्हाण तोच आहे ज्याची स्वतःची बायको त्याच्यासोबत राहत नाही आणि हा इतरांच्या नवरा बायकोचे उद्योग सोडवण्याच्या मागे पडत होता. हा निलेश चव्हाण तोच आहे ज्याने आपल्या बेडरूममध्ये कॅमेरा लावला, आपले त्या स्वतःच्या बायकोसोबत असलेले संबंधांचे व्हिडिओ त्यांनी बनवले आणि हेच कळाल्यानंतर त्याच्या बायकोला धक्का बसला आणि ती तिथून निघून गेली. अर्थात तिला एवढंच कळालं नाही की हे यांनी व्हिडिओ बनवले, यासोबतच या निलेश चव्हाणचे अनेक मुलींसोबत असे संबंध असलेले व्हिडिओ त्यांनी त्याच्या लॅपटॉपमध्ये ठेवलेले आहेत. अर्थात या सगळ्यांना धमकावणे, त्यांना ब्लॅकमेल करणे, त्यांच्याकडून पैसे उकळणे हे धंदे सुद्धा निलेश चव्हाण करत होता. आणि अशा नीच विकृत माणसाच्या ताब्यामध्ये या हगवणे कुटुंबियांनी त्यांचं बाळ सोपवलं. अर्थात याच निलेश चव्हाणची खरी मैत्रीण आहे करिश्मा हगवणे. खरं तर शशांक हगवणे, सुशील हगवणे, RajendraHagawane यांच्याशी त्याचा डायरेक्ट संबंध सुरुवातीला नव्हता, तो मित्र होता या करिश्मा हगवणेचा. अर्थात ती सुद्धा त्याच प्रकारची महिला असावी म्हणूनच अशा प्रकारचे मित्र तिने बनवले. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये करिश्मा हगवणे सुद्धा बऱ्यापैकी बदनाम झालेली आहेच. त्यावरूनच या पूर्ण हगवणे कुटुंबियाची हिस्ट्री तर कळते, त्यासोबत हा निलेश चव्हाण जो आहे तो सुद्धा किती विकृत मानसिकतेचा होता हे कळतं. आता लहान बाळ त्यांनी पहिले एका खेड्यागावात ठेवलं बाजूच्या, त्यानंतर त्रयस्थ माणसाकडे परत ते गेला आणि त्यांनी कोणीतरी फोन करून कसपटे कुटुंबियांना बोलवून ज्या माणसाला ओळखत सुद्धा नाही अशा माणसाच्या हातातून ते बाळ त्यांनी घेतलं आणि या सगळ्या प्रकाराला जबाबदार निलेश चव्हाण होता.
9 महिन्यांचं बाळ, त्याला इन्फेक्शन होऊ शकत होतं, बाकीचे काही कारणं समोर येऊ शकले असते, काही झालं असतं, परंतु या व्यक्तीला त्या गोष्टीशी काहीही घेणं देणं नव्हतं. हगवणे कुटुंबियाला वाचवणे, स्वतःला वाचवणे आणि कसपटे कुटुंबियांना बंदुकीचा धाक दाखवत धमकावणे हे प्रकार याला करायचे होते. तर असा हा निलेश चव्हाण सध्या तरी फरार आहे. त्याच्यावरती अनेक गुन्हे वारजे पोलीस स्थानकामध्ये नोंद केलेले असताना सुद्धा पोलीस त्याला अटक करत नाही. त्याचा अटकपूर्व जामीन नसताना सुद्धा तो त्याच्या ऑफिसमध्ये असायचा, पोलीस त्याला अटक करत नव्हते. अर्थातच एक राजकीय वरदहस्त असल्याशिवाय असं होऊ शकत नाही. तर हा निलेश चव्हाण राजकीय वरदहस्ताचा फायदा घेत लोकांना धमकावणे वगैरे हे काम करत होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.